नमस्कार. लोकसभेची निवडणूक आता घोषित होण्यासाठी आठवडाभराचा कालावधी उरला असेल जेमतेम, आणि त्यासोबतच वेगवेगळ्या पक्षाच्या उमेदवारी देखील घोषित होतील याची प्रतीक्षा सगळ्यांना आहे. महाराष्ट्राच्या उमेदवारीची घोषणा करणं प्रत्येक पक्षासाठी अडचणीचं आणि जिकरीचं काम आहे. म्हणजे महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवबाठा अधिक वंचित बहुजन आघाडी अधिक शेकाप अधिक डावे पक्ष अधिक अजून कोणकोणते पक्ष, या सगळ्यांना एकत्रित घ्यायचं आहे आणि जागाचं वाटप करून मग उमेदवारी घोषित करायची. त्यामुळं आपापले उमेदवार घोषित करणं अवघड आहे. भाजप पुरस्कृत राष्ट्रीय लोकशाही आघाडीमध्ये सुद्धा ही स्थिती आहे. म्हणजे महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना, भाजप आणि अन्य मित्र पक्ष जसं जानकरांचा पक्ष आहे वगैरे सगळी पक्षही, या सगळ्यांना किती जागा द्यायच्या या संबंधीची पूर्ण तजवीज होईपर्यंत जागांची घोषणा करता येणं अवघड आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील उमेदवारींची घोषणा ही या सगळ्या गोष्टीनंतरच होईल. पण तरीही काही मतदारसंघ अशी असतात ज्यात उलथापालथ होणार आहे, बदल होणार आहे, उमेदवारी बदलली जाणार आहे, अशा आशयाच्या चर्चा घडत असतात. आता भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्राची यादी घोषित केली नाही म्हटल्यावर सर्वात आधी नितीन गडकरींच्या नावानं गडकरींच्या विरोधकांनीच गळे काढायला सुरुवात केली. म्हणजे गडकरी हटवले, गडकरी हटवले, गडकरी हटवले. अरे मुळात महाराष्ट्राची यादी घोषित करायची राहिली आहे, कोणत्या जागा कोणाला द्यायच्या हे नक्की व्हायचं राहिलंय, मग त्यानंतर घोषित होईल. पण खरोखरच जर कोणी जाणार असेल, कुणाचा पत्ता कट होणार असेल तर ते समजून घेणं आवश्यक आहे. माझ्या लेखी काही नेत्यांचे पत्ते आता या निवडणुकीत कट होतील. सर्वाधिक संख्या स्त्रियांची आहे. कोण कोण असू शकतं, कोणाचे पत्ते कट होऊ शकतात याचा विचार आपण केला पाहिजे. सगळ्यात पहिल्यांदा Mumbai मधून पूनम महाजन यांना पुन्हा उमेदवारी मिळण्याची शक्यता नाहीये, इथे काही बदल होऊ शकतो. दोन, त्यांच्याच भगिनी प्रीतम मुंडे यांचाही बीडमधून उमेदवारी बदलली जाऊ शकते, पण इथे प्रीतम मुंडेंना बाजूला केलं तरी दुसऱ्या कोणाला उमेदवारी मिळेल तर ती पंकजा मुंडेंना मिळेल, त्यामुळे प्रीतम मुंडेंना उमेदवारी इथे कापली जाऊ शकते. तिसरी महिला खासदार आहेत रक्षा खडसे, यांचंही तिकीट रावेरमधून यावेळेला कट होऊ शकतं. म्हणजे Mumbai, रावेर, बीड. दुसऱ्या चौथ्या आहेत हिना गावित, यांचाही पत्ता या निवडणुकीमध्ये कट होऊ शकतो. दोन दोन टर्म झाल्यानंतर आता तिथे बदल करणं आवश्यक वाटतं, त्यामुळं या चार महिला खासदारांची तिकीट काटले जाण्याची जास्त शक्यता दिसते आहे. एकूण जे चित्र दिसतंय त्यावरून मी तुम्हाला सांगतोय, दावा नाही आहे किंवा असंच होईल असं माझं मत नाही आहे.
काही पुरुष खासदारांची उमेदवारी सुद्धा धोक्यात आहे. एक Mumbai मधले गोपाळ शेट्टी, भाजपचा सर्वात सुरक्षित मानला जाणारा मतदारसंघ. गोपाळ शेट्टींना मागच्या वेळीच तिकीट मिळणार की नाही याविषयीची चर्चा होती, त्यामुळे तिथेही गोपाळ शेट्टींचा पत्ता कट होऊ शकतो. तिसरे मनोज, आपले दुसरे अजून एक कोटक आहेत, या कोटकांचा पत्ता सुद्धा कट होऊ शकतो, कारण तिथे अजून कोणी उमेदवार बदलायचा आहे का याचा विचार केला जाऊ शकतो. कोटक, गोपाळ शेट्टी हे Mumbai तले अजून दोन खासदार आहेत ज्यांचा पत्ता या निमित्ताने कट होऊ शकतो. त्याच्या पुढे मराठवाड्यामधून प्रताप पाटील चिखलीकर यांना उमेदवारी मिळणार नाही हे जवळपास नक्की झालेलं आहे, कारण अशोक चव्हाणांच्या आगमनासोबत अशोक चव्हाणांना अनुकूल अट असू शकेल अशाच उमेदवार तिथे असणं आवश्यक आहे. आणि तसंही प्रताप पाटील चिखलीकर यांच्या विषयात पुन्हा निवडून येण्याची शक्यता दिसत नाही आहे, म्हणजे भाजपच्या सर्वेमधून, हे माझं मत नाहीये, भाजपच्या सर्वेमधूनचं मत आहे, त्यामुळे ती शक्यता दिसत नाही आहे. त्यामुळे प्रताप पाटील चिखलीकर यांचाही पत्ता कट होण्याची शक्यता आहे. सांगलीमधून संजय काका पाटील यांचाही उमेदवारी अर्ज बाजूला होऊ शकतो, तिथे अन्य कोणीतरी नव्याने आलेलं उमेदवारी होऊ शकतं, कारण सांगलीमधले आता विरोधात लढणारे सगळेच एकत्र आलेले आहेत हे लक्षात घ्या. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं भाजपच्या विरोधात लढलेले गोपीचंद पडळकर आता भाजपच्या गोटामध्ये आहेत. दुसरे एक पाटील होते जे दुसऱ्या क्रमांकावर राहिले, तेही भाजपमध्ये आलेले आहेत. म्हणजे सगळेच जिंकलेले आणि हरलेले आता भाजपमध्ये आलेले आहेत. त्यामुळे तिथे संजय काका पाटील यांच्याऐवजी दुसरा कोणी उमेदवार दिला जाईल का याविषयीची चर्चा चालू आहे. मोहिते पाटलांच्या कंपूतून माढ्यातून उमेदवारी बदलावी यासाठी फोकस केला जातो आहे. ती बदलली जाईल की नाही, निंबाळकरांच्याही दुसरा कुठला माणूस घेतला जाईल की नाही याबाबत सुद्धा चर्चा आहे. म्हणजे साधारणतः आत्ता बघितलं तर भाजपच्या विद्यमान खासदारापैकी 10 ते 12 खासदारांची उमेदवारी बदलली जाऊ शकते हे लक्षात घेणं आवश्यक आहे. किमान तशी चर्चा तरी आत्ता चालू आहे. काही आश्चर्यकारक गोष्टी घडण्याची शक्यता आहे. कोल्हापूरच्या जागेवरती या चर्चा फार होत आहेत. कोल्हापूरमधून आता महाविकास आघाडीच्या वतीनं कोणत्या पक्षाचा झेंडा घेऊन महाराज लढतील माहीत नाही, पण महाराज महाविकास आघाडीकडून लढणार हे नक्की झालंय. शाहू छत्रपती, ज्यांना छत्रपती या नावाने आता ओळखलं जातं, ते लढणार अशी शक्यता आहे. भाजप तिथे कोणाला उभे करेल? महाडिकांना ऑलरेडी खासदारकी दिलेली आहे, त्यामुळे ते खासदार आहेत. मला असं वाटतंय व्यक्तिशः की त्या ठिकाणी समरजित घाटगे यांना उमेदवारी दिली जाऊ शकते, कारण समरजित घाटगे हे सुद्धा राजपरिवारातूनच आहेत. समरजित घाटगे यांना उमेदवारी दिली जाऊ शकते याचा विचार होऊ शकतो. यापेक्षाही अजून काही धक्कादायक गोष्टी आहेत.
छत्रपती संभाजीनगरमध्ये वंचित बहुजन आघाडी सोबत असताना AIMIMचे खासदार निवडून आले होते. तिथे आता कोणाला उमेदवारी द्यायची हा सगळ्या समोरचा प्रश्न आहे. कारण शिवसेना उबाठाकडं चंद्रकांत खैरे की अंबादास दानवे असा वाद चालू आहे. कोणालाही तिकीट मिळो, एक दुसऱ्याच्या पराभवासाठी प्रयत्न करतील हा विश्वास छत्रपती संभाजीनगरवासियांना आहे. म्हणजे मला नाही, छत्रपती संभाजीनगरवासियांना आहे. ते बोलताना दिसत आहे. त्यांच्याही एकमेकांमधल्या कुलंगड्या, आरोप प्रत्यारोप करणं हे सगळं आपल्या समोर दिसत आहे. त्यामुळे तिथे काही गडबड होईल, तिथे उमेदवारी बदलली जाईल आणि भाजपमधूनही उमेदवारी बदलली जाईल का हा प्रश्न आहे. कारण आतापर्यंत भाजप लढलेलं नाहीये, ती जागा शिवसेनेकडे सोडणार आहे, एकनाथ शिंदेच्याकडे माणूस आहे का हा प्रश्न आहे. आता जेव्हा संभाजीनगरच्या जागेवरती आपण येतो तेव्हा महायुतीमध्ये होणार असलेल्या एका अनोख्या प्रयोगाविषयी बोलावंच लागतं. जो प्रयोग भाजपने पालघरमध्ये केला होता, जो प्रयोग भाजपने साताऱ्यामध्ये केला होता, तसाच काही प्रयोग होण्याची शक्यता आहे. म्हणजे माणूस असेल शिवसेनेचा, लढेल भाजपच्या चिन्हावर, माणूस असेल राष्ट्रवादीचा, लढेल भाजपच्या चिन्हावर, किंवा माणूस असेल भाजपचा, लढेल राष्ट्रवादीच्या चिन्हावर, शिवसेनेच्या चिन्हावर. म्हणजे तुमचं चिन्ह कायम राहील, माणसं मात्र एक दुसऱ्याला दिली जातील, जागा कायम राहिल्याचं समाधान आणि निवडून येऊ शकणारा माणूस दिल्याचंही समाधान. त्यामुळे जागा राखणे आणि चिन्ह राखणे अशा प्रकारामध्ये यशस्वी होता येऊ शकेल. आता छत्रपती संभाजीनगरमध्ये कमळ या चिन्हावर लढायचं नसेल तर भाजपच एखादा माणूस देऊ शकेल हे चित्र आहे. आता असं मानलं जात आहे की भागवत कराडांना इथून लढायचं आहे, पण पक्षाने भागवत कराडांना परवानगी दिली आहे का, ते लढणार आहेत का? त्यासोबत अतुल सावेंच्या नावाची जे मंत्री आहेत त्यांचीही चर्चा जोरदार चालू आहे की अतुल सावेही निवडणूक लढतील. भागवत कराड, अतुल सावे यांच्यासोबत मराठा आरक्षणाचे विनोद पाटील यांच्या नावाची सुद्धा जोरदार चर्चा सुरू आहे. ओबीसी की मराठा यावर अजून खल व्हायचा बाकी आहे. मला मिळालेल्या माहितीनुसार एक निवृत्त सनदी अधिकारी जे नुकतेच विभागीय आयुक्त या पदावरून निवृत्त झालेले आहेत. लोकांना वाटू शकतं असं म्हटल्याबरोबर की सुनील केंद्रेकरांचं नाव घेतोय का? अजिबात नाही, मी सुनील केंद्रेकरांचं नाव घेत नाहीये. विभागीय आयुक्त पदावरून निवृत्त झालेल्या एका सनदी अधिकाऱ्याला छत्रपती संभाजीनगरमधून आपल्या राजकीय जीवनाची, पाटील आडनाव असलेल्या, सुरुवात करण्यासाठीची परवानगी दिली जाऊ शकते. मग त्यांना द्याल ते चिन्ह घेऊन ते संभाजीनगरच्या निवडणुकीमध्ये उतरू शकतात. ही एक शक्यता आहे. असंही होऊ शकतं की अगदीच नवा आणि ताजा तवाना उमेदवार भारतीय जनता पक्षाकडून शिवसेनेच्या तिकिटावर किंवा भाजपच्या तिकिटावर उभा राहू शकतो. अजून एक आश्चर्यकारक गोष्ट आहे, Pune मधल्या एक महत्वाच्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत, नो बिंदी नो बिझनेस हा हॅशटॅग ज्यांनी कमालीचा यशस्वी करून दाखवला होता, हिंदुत्वाची विचारधारा ज्यांनी आपल्या खांद्यावर घेऊन चालवली आहे. आता स्पष्टच नाव घेतोय, ट्विटरवरती मी अस्पष्ट अस्पष्ट बोललो होतो, शेफाली वैद्य यांना Pune तून नव्हे तर गोव्यातून खासदारकीचं तिकीट दिलं जाण्याची जास्त शक्यता आहे. आता तुम्ही म्हणाल शेफाली वैद्य आणि गोवा काय कनेक्शन आहे, तर शेफाली वैद्य या मूळच्या गोव्याच्या आहेत.
त्यांचे वडील गोवा मुक्तीसंग्रामामध्ये आघाडीवर होते, त्या लढ्यामध्ये होते. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी Pune तल्या आपल्या पहिल्या भाषणात त्यांच्या वडिलांचा आवर्जून उल्लेख केलेला होता, हे विसरून चालणार नाही. त्यामुळे शेफाली वैद्य यांना गोव्यातल्या दोन पैकी एका लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देऊन तिथून त्यांना विजयी करण्याचे प्रयत्न होऊ शकतात. मराठवाड्यातला आणखी एक मतदारसंघ हिंगोली, इथे काय बदलाबदल होऊ शकते. आताच्या खासदारांना विजयी होण्याची शक्यता दिसत नाही आहे. ते मध्ये नांदेडच्या हॉस्पिटलच्या प्रकरणामध्येही अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याच्या कचाट्यामध्ये सापडलेले होते. त्यामुळे त्यांच्याऐवजी आणखी कोणी नवा उमेदवार दिला जाईल का? तिथे भाजप लढेल का? कारण भाजपचं नाव काढल्याबरोबर तिथले एक आमदार तानाजी मुरकुटे यांचं नाव समोर येतं. पण तानाजी मुरकुटे आहेत का, ते लढणार आहेत का, ते सक्षम आहेत का, याचाही विचार झाला पाहिजे. मला वाटतं तिथे भाजप एक नवी खेळी खेळेल. मध्य प्रदेशामध्ये आत्मनिर्भर भारतसाठी ज्यांनी खूप मोठं काम केलं आहे, ज्यांना संघातून बऱ्यापैकी चांगलं समर्थन मिळू शकतं, अशा श्रीकांत पाटील चंद्रवंशी यांना हिंगोलीतून उमेदवारी दिली जाण्याची जास्त शक्यता दिसते. अर्थात या शक्यता आहेत, या सगळ्या शक्यता आहेत. म्हणजे मी इथे उमेदवारीची शिफारस करतोय असं काही नाही आहे, ही जास्त शक्यता आहे. पण या सगळ्या शक्यतांच्या मध्ये 10 ते 12 तिकीटं बदलली जातील आणि या तिकिटांच्या मध्ये काही नवीन गोष्टी घडवल्या जातील. शेफाली वैद्य यांना Pune तून काढून गोव्यात टाकण्याचा एक मोठा फायदा आहे. तो फायदा म्हणजे Pune तल्या ब्राह्मण समाजाला आपल्या माणसांना प्रतिनिधित्व दिलं जात नाही असं जे वाटत होतं ते Pune तल्या शेफाली वैद्य यांना गोव्यातून खासदार केलं जाईल. मेधा कुलकर्णी यांना ऑलरेडी राज्यसभेवर घेण्यात आलेलं आहे. त्यामुळं Pune तील पुढच्या सगळ्या लोकांचा मार्ग निर्वेध करण्यासाठीची ही व्यवस्था केली जाऊ शकते. Pune तून माजी खासदार, दिवंगत खासदार बापटांच्या सुनबाई या सुद्धा खासदारकीच्या रेसमध्ये, कसब्याच्या सोडून खासदारकीच्या रेसमध्ये उतरू शकतात, त्यांचाही विचार होऊ शकतो. त्या उलट सांगलीतून आईकडूनही भाजपशी संबंधित आहेत, सासऱ्याकडूनही भाजपशी संबंधित आहेत, त्यामुळे त्यांचाही विचार या निमित्ताने होऊ शकतो. काय होईल माहीत नाही, चर्चा मात्र जोरदार सुरू आहे. त्या चर्चात आपण आपल्या अजून काही चर्चांच्या समिधा टाकाव्यात एवढंच. नमस्कार.